तुम्हाला माहित आहे का, विष्णूंनी जी तीन पावले ठेवली त्यापैकी एक पाऊल इथे आहे. नमस्कार, मी सिद्धांत आणि आज आपण पाहणार आहोत श्री क्षेत्र हरिहरेश्वर मधील विष्णुपद आणि गायत्री तीर्थ. हरिहरेश्वर मध्ये आल्यावर ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा करत असताना आपल्याला या तीर्थस्थानांचे दर्शन होते. पुराण कथेनुसार विष्णूंनी जी तीन पावले ठेवली त्यापैकी एक गयेत, दुसरं मक्केत आणि तिसरे या शुक्ल तीर्थावर. तर हेच ते विष्णुपद. याच्या बरोबर पाठीमागच्या बाजूस गायत्री तीर्थ देखील आहे. पुराणात उल्लेख केल्यानुसार शापमुक्त झालेली गायत्री यज्ञप्रसंगी येथे प्रकट झाली असे मानतात. समोर अथांग पसरलेला समुद्र आहे, परंतु येथे मात्र वर्षभर गोड पाणी असते. आहे ना निसर्गाचा चमत्कार? ही ठिकाण तुम्ही पाहिलेत का? कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी मला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब सुद्धा करा.